मंडळी, dhananjay munde आणि करुणा शर्मा यांच्यातील वैयक्तिक वाद आता न्यायालयाच्या दरबारी पोहोचलेत. त्यामध्ये नवे वळण आले आहे. मुंडे यांचे वकील करुणा शर्मा पत्नी नसून लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये होत्या, असा दावा करत आहेत. तर शर्मा यांनी एकोणावीसशे त्र्याण्णव पासूनचे कागदपत्रांसह स्वतःचे म्हणणे भक्कमपणे मांडले आहे. मुंबई सत्र न्यायालयाने यापूर्वी करुणा शर्मा यांच्या बाजूने निर्णय देत dhananjay munde यांना दरमहा दोन लाख रुपये पोटगी देण्याचे आदेश दिले होते. मात्र करुणा शर्मा यांनी दरमहा पंधरा लाख रुपये पोटगी मागी मागणी करत अधिकांचा दावा केला. याच पार्श्वभूमीवर कोर्टाने त्यांना विवाहासंदर्भातील पुरावे सादर करण्याचे आदेश दिले. शनिवारी झालेल्या सुनावणीत करुणा शर्मा यांनी आपले आणि मुंडे यांच्यातील संबंध सिद्ध करणारे एकोणावीसशे त्र्याण्णव पासूनचे अनेक दस्तऐवज, मुलांचे जन्मदाखले, पासपोर्ट आणि इतर पुरावे न्यायालयात सादर केले. यामध्ये एक मृत्यूपत्रही दाखवण्यात आले असून त्यात करुणा शर्मा यांना पहिली पत्नी म्हणून उल्लेख असल्याचा दावा त्यांनी केला आहे. dhananjay munde यांच्या बाजूने उपस्थित वकिलांनी करुणा शर्मा आणि मुंडे यांच्यात विवाह झाला नव्हता, ते दोघे लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होते, असा दावा केला. त्यांनी सांगितले की विवाहाचे कोणतेही अधिकृत प्रमाणपत्र नसल्यामुळे शर्मा यांचा पत्नी असल्याचा दावा ग्राह्य धरता येणार नाहीये. दरम्यान कोर्टानं कोर्टात शर्मा यांनी प्रत्यक्ष बोलताना सांगितले की सत्तावीस वर्षे आम्ही एकत्र राहिलो. माझ्या वकिलांना योग्य सादरीकरण करता येत नाहीये. त्यामुळे मीच माझी बाजू मांडते. त्या पुढे म्हणाल्या की लग्नाचे सर्टिफिकेट नसेल तरी आमचे मंदिरात झालेले लग्न फोटो आहेत. हा खटला आता अत्यंत संवेदनशील टप्प्यावर पोहोचला आहे.